अग्निवीर आर्मी भरतीसाठी Kolhapur शहरात उमेदवारांनी मोठी गर्दी केली आहे. भरतीसाठी आलेल्या तरुणांना Kolhapur आतील व्हाईट आर्मीमार्फत जेवण पुरवलं जात आहे. या उपक्रमासाठी माजी आमदार अमल mahadik यांच्याकडून धान्य आणि इतर साहित्य आज व्हाईट आर्मी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलं. Kolhapur आत अग्निवीर आर्मी भरतीची प्रक्रिया सुरू आहे. शिवाजी विद्यापीठात सुरू असलेल्या भरतीसाठी ठिकठिकाणाहून हजारो उमेदवार विद्यापीठ परिसरात तळ ठोकून आहेत. त्यांच्या जेवणाची व्यवस्था Kolhapur आतील व्हाईट आर्मीमार्फत करण्यात येते. व्हाईट आर्मीला या उपक्रमासाठी विविध दानशूर व्यक्ती मदत करतायत. या अंतर्गत माजी आमदार अमल mahadik यांच्याकडून धान्य आणि इतर साहित्य आज व्हाईट आर्मीकडे सुपूर्द करण्यात आलं. यावेळी भाजप महिला मोर्चा जिल्हाध्यक्षा रुपाराणी निकम, माजी नगरसेवक Vijaysinh Khade, Abhijit Amte Patil, Indrajit Shinde, S S C board MHADA colony अध्यक्ष भिकाजी शिंदे, जयराज निंबाळकर, अमर तोडकर, दिलीप गायकवाड, निरंजन गायकवाड, चंद्रकांत मोहिते उपस्थित होते.